राजकारण म्हटलं की नरेटिव्हचा मुद्दा येतोच. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये नरेटिव्हची लढाई होण्याची देखील शक्यता आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. मविआ महायुतीत नरेटिव्हची लढाई, भाजप नरेटिव्हला नरेटिव्हनेच उत्तर देणार. नड्डांच्या आदेशानं भाजप कामाला. maharashtra च्या राजकारणात नरेटिव्हचा मुद्दा चांगलाच तापतोय. विरोधकांकडनं फेक नरेटिव्ह पसरवलं जात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडनं नेहमीच केला जातो. आता विरोधकांच्या नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी भाजपनं तयारी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात संविधान बदल आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरनं इंडिया आघाडीनं एनडीएला जोरदार टार्गेट केलं होतं. मोदी सरकार पुन्हा सत्तेत आलं तर देशातील संविधान बदललं जाईल असा प्रचार इंडिया आघाडीनं केला. पर्यायी maharashtraत महायुतीला मोठा फटका बसला. यामधून भाजपनं धडा घेतल्याचं पाहायला मिळतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पाठोपाठ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा हे एक दिवसीय mumbai दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी विरोधकांच्या नरेटिव्हला उत्तर देण्याचे आदेश दिले. नरेटिव्हबद्दल जेपी नड्डांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीच्या नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी तयारीला लागा, आंदोलनामधून विरोधकांच्या नरेटिव्हला उत्तर द्या, राहुल गांधींचं विधान तळागाळापर्यंत पोहोचवा, महायुतीने केलेल्या फेक नरेटिव्हचा दावा खोडून टाका, विकासाचा अजेंडा पुढे घेऊन जाण्याच्या सूचना देखील जेपी नड्डा यांनी दिल्या आहेत. विरोधकांच्या नरेटिव्हमुळे लोकसभा निवडणुकीत मिळालेलं अपयश विधानसभेत टाळण्यासाठी maharashtra भाजपनं तयारी सुरू केली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडनं नरेटिव्हला नरेटिव्हनं प्रत्युत्तर देण्यात येणार आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेटिव्हची नवीन लढाई सुरू होणार आहे. ओम देशमुख, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.